महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील पाटोदा त.ब. येथे बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा झाला. यावेळी गावातील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन आपल्या लाडक्या बैलांना सजवले आणि मारुती मंदिराच्या भोवती त्यांची मिरवणूक काढली. संपूर्ण गावात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण होते. बैलपोळा म्हणजे काय? पोळा हा सण म्हणजे मातीशी जोडलेली नाळ आणि शेतकऱ्याच्या श्रमाचा सन्मान. आपल्या शेतात वर्षभर राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. या दिवशी बैलांना कामातून सुट्टी दिली जाते, त्यांची पूजा केली जाते आणि त्यांना चांगले खाद्य दिले जाते. बैल हा केवळ शेतकऱ्याचा जोडीदार नाही, तर तो आपल्या संस्कृतीचे, मेहनतीचे आणि निसर्गाशी असलेल्या नात्याचे प्रतीक आहे. बैलपोळ्याच्या निमित्ताने शेतकरी आणि ग्रामस्थ एकत्र येऊन हा पारंपरिक सण साजरा करतात. सजावट. या दिवशी बैलांना अंघोळ घालून त्यांना सजवले जाते. शिंगांना रंग लावला जातो, त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केले जाते आणि गळ्यात नवी घुंगरू माळ घातली जाते. पूजा आणि नैवेद्य. सजवलेल्या बैलांची पूजा केली जाते आणि त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. मिरवणूक. त्यानंतर वाजत गाजत त्यांची गावातून मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीत लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण सहभागी होतात. बैलपोळा हा सण.